घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य आणि अपंगत्व असतानाही अधिकारी व्हायचंय या जिद्दीपोटी शिक्षण घेणारा अजित आता 8 किलोमीटर प्रवास करून 12वीची परीक्षा देत आहे. त्याच्या या जिद्दीला सलाम.
असला तरी त्याच्या जीवनवेलीवर असंख्य काटेच दिसतात. तरीही तो मनाशी जिद्दीची गाठ पक्की बांधून प्रवास करताना दिसतोय. शिरूर तालुक्यातील खैरेवाडी हे त्याचं मूळ गाव. मात्र घरात 18 विश्वदारिद्र्य, अवर्षणग्रस्त शेती यामुळे आईवडील नेहमीच मोलमजुरी करतात. अशातच त्यांना 2 जुळी मुलं झाली. मात्र निसर्गानं येथेही काहीसं दुःखच त्यांच्या पदरी बांधलं. दोन्ही मुलं अपंग निघाली. अखेर या मुलांचा सांभाळ कान्हूर मेसाई येथील आजीने केला. त्यांना शाळेत घातलं. मुलं देखील हुशार निघाली. आज लहान मुलगा 11वीत तर मोठा 12वीची परीक्षा देतोय. पाबळ येथील भैरवनाथ विद्या मंदिर या प्रशालेत परीक्षा केंद्र असल्यानं नीट चालता येत नसलं तरी मोठ्या उमेदीनं तो परीक्षा देतोय. त्याची ही जिद्द पाहिली की वाटतं जेथे दात आहे तेथे चणे नाही आणि जेथे चणे आहे तेथे दात नाही, हेच खरं. अशा हुशार, गरजू आणि शरीराने धडधाकट नसला तरी मनानं धडधाकट असणाऱ्या या जिद्दी मुलाला पुढे जाण्यासाठी शासनाच्या योजनांची तसेच समाजातील दानशूर व्यक्तींनी हात देण्याची गरज आहे.
माझे नाव रोहिणी चंद्रकांत सहाणे आहे. माझा एक नातू अपंग असल्यामुळे मी त्याला पाबळ येथे परीक्षेसाठी घेऊन येत आहे. त्याचे नाव अजित सुनील गोडसे असे आहे. तो दोन्ही पायाने अपंग आहे. तो अपंग असल्यामुळे स्वतः गाडी करून त्याला पाबळ येथे घेऊन स्वतः यावं लागत आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची असल्यामुळे 12वीपर्यंत शिक्षण मी हे स्वतः गोरगरिबीतून केलेले आहे.
आता तो पाचवी पहिलीपासून तुमच्याकडेच होता काय?
तो पहिली ते 12वीपर्यंत मीच त्याचा पालन पोषण केलेलं आहे. त्याचं.
मी शिक्षण पूर्ण करू आणि अपंग असून तरी मनाने अपंग, मी शरीराने अपंग आहे, मनाने अपंग नाही. आणि
तुला काय बनायचंय? तुला काय
अधिकारी, मला मोठा अधिकारी व्हायचे.
प्रतिनिधी बाबा इनामदार, NTV news Marathi, Pabal, Pune.